हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे थर्सडे, म्हणजे गुरुवार आहे आज. गाऊ स्कूलला गेली आहे आणि आता येईलच ती स्कूलवरून. तर आज मी उशिरा ब्लॉग चालू केला आहे. सो कारण रात्री राघवने जवळजवळ 1 वाजेपर्यंत जागवलं आहे. सो झोप झाली नव्हती सकाळी ब्लॉग स्टार्ट करायला, त्यामुळे सकाळी मी जरा वेळ झोप काढली. तर आता स्वयंपाकाचा टायमिंग झाला आहे, राघवला झोपवलं आहे आणि शक्यतो झाडांना वगैरे पाणी घातलं की मगच मी पुढचं काम चालू करते, नाही तर झाडं राहून जातात तशीच. आपण दुसऱ्या कामामध्ये बिझी झालं की झाडं तशीच राहतात. सो फर्स्ट काम आहे म्हणजे झाडांना पाणी देणं, कारण खरंच पाहायला गेलं तर त्यांनाही भूक लागत असेलच ना, सो त्यांनाही तहान लागते आणि बाहेर गरमी असते, सो आपण त्यांना पाणी दिलं पाहिजे. आता मी भाजी बनवते चणा बटाट्याचं, चणे मी बॉईल करून ठेवलेत आणि सोबतच रात्रीच मसाला काढून ठेवला होता, कारण माझ्या मिस्टरांचं नक्की नव्हतं घरून काम करणं. सो मी डब्याला त्यांना चणा बटाटा देणार होते. सो मसाला आहे, तर मी आता फक्त फोडणी देऊन घेते आणि मग राईस वगैरे बनवेन आणि भाकरी बनवेन. आणि गाऊलाही आणायला जायचं, तोपर्यंत राघवही उठेल. सो पटपट आवरून घेते आणि झाडून घ्यायचे फक्त, पसारा वगैरे काही नाही, कारण काल तुम्हाला माहिती मी रात्री सगळं आवरलं होतं आणि मग झोपले होते. झाडूनही घेते, लागते कामाला. आणि अशा प्रकारे इथे भात लावलाय आणि इथे बनवते चणा बटाट्याची भाजी. तर अशा प्रकारे आहे, अजून शिजते. आणि इथे पीठ मळून ठेवलं ज्वारीचं आणि किचनही आवरले, चपाती वगैरे भाकरी बनवायची. सो भांडी आवरायची राहिलेत काही, तर भांडी घासायची राहिलेत काही. आणि मग जिथल्या तिथे पटपट आवरून ठेवलं की मग कचरा होत नाही आणि पटपट म्हणजे समजतं काय करायचं ते. खूप दिवस ठेवलं की वस्तू मग लक्षात येत नाही काय केलं पाहिजे. आणि मला खूप साऱ्या कमेंट येतात कधी कधी की असं तू कसं काय आवरते एवढं फास्ट आणि ते तरी एवढं क्लीन वगैरे ठेवतेस, कसं काय मेंटेन करतेस. तर खरं तर माझं म्हणजे कसं आहे, राघव झोपला की मला जो टाईम असतो, जर मला झोप येत असेल तर मग मी झोपून घेते, परंतु जर मला झोप येत नसेल तर नक्कीच आपला मूड चांगला असतो, त्यामुळे आपल्याला झोप येत नाही. सो काहीतरी करण्याचा मूड असतो. जेव्हाही मी कुकिंग करते तर तेव्हा माझं ॲक्च्युली मी साईड बाय साईड माझं क्लिनिंग चालू ठेवते. जो म्हणजे आता सपोज तुम्ही भाजी शिजायला टाकली आहे, वाफवायला ठेवलं आहे तुमचं पीठ, तर तो आपल्यामध्ये जो मधला टाईम असतो त्यामध्ये मी किचनची बाकीची राहिलेली कामं करून घेते. त्या ठिकाणी आपण आराम करण्याच्या जागेवर जर ती कामं केली तर आपल्याला स्पेसिफिक म्हणजे भांडे वगैरे वॉश करण्यासाठी वेगळा टाईम द्यावा लागत नाही. राईस वगैरे होईपर्यंत आपले भांडे वगैरे होऊन जातात. आणि मी आलेली आहे गिफ्ट मार्केटला. तर तुम्हाला बोलले होते की गिफ्ट मार्केटला खूप सारे झाडं वगैरे आलेत. सो जवळच आहे आमच्या घराच्या, तर तुम्हाला दाखवते काय काय झाडं आलेत. आणि इथे आलं आहे मारीगोल्ड, म्हणजे आपलं झेंडूचं फ्लावर आहे, हे झेंडूचं झाड आहे. इथे अशा प्रकारची झाडं आहेत अजून. हे आपल्याकडे खूप फेमस झाड आहे. त्याचं जस्मिन नाही, याला इसको क्या बोलते? हां, आणि हे सदाफुलीचं झाड आहे. सदाफुली आली इथे, सदाफुली आहे. परत इथे रोज फ्लावर म्हणजे गुलाबाचं झाड देखील आहे. अजून खूप सारी झाडं आहेत आणि इथे स्नेक प्लांट आहे. त्याच्यासोबतच अजून काही काही झाडांची तर नावही मला माहिती नाही. अशा प्रकारची झाडं आहेत आणि तुळशीचं झाड देखील आहे. तुळशी दाखवते तुम्हाला इथे. तर या सगळ्यावरती तुळशीची झाडं ठेवलेली आहेत आणि इथे अशा प्रकारे हे काही यातले इंडोर प्लांट्स आहेत, घरामध्ये ठेवायचे मनी प्लांट्स वगैरे, आणि काही आउटडोर आहेत. आणि इथे बिया पण आल्यात, कांद्याच्या वगैरे बिया आहेत इथे. अशा प्रकारे वांग्याच्या बिया, कोबीच्या बिया. या तुम्ही बिया घरामध्ये प्लांटिंग करायचं असेल तर तिथेही लावू शकता तुम्ही ह्या. आणि अशा प्रकारे खूप छान आहेत. आणि मी यातली प्लॅन करते काय काय झाडं घेऊन जायचं आहे, तर माझ्या मिस्टरांना मी घेऊन येईल संध्याकाळी. आणि खूप आहेत, खूप छान छान झाडं आहेत. तर यातलं सगळ्यातलं एक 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 मी घेऊन जाणार आहे. आणि इथे स्नेक प्लांट आहेत सगळे. आणि हे 20-20 दिरामला आहेत आणि काही काही 10-10 दिरामला, 12-12ला वगैरे आहेत असे. आणि हे बांबू आहे छोटावाला, छोटा बांबू, तर तो 13 दिरामला आहे. आणि हे सगळे 20-20ला आहेत. आणि इथे याचे आहेत अजून. तर हे टोमॅटोचं झाड आहे, इथे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे झाडं आहे जे टोमॅटोची वगैरे, काल वांग्याची देखील होती. आणि इथे वरती शेवग्याचं झाड आहे हे. तर इथे शेवग्याचं झाड काय वाढणार नाही, परंतु शेवग्याची पानं खूप हेल्दी असतात, सो त्यासाठी त्यांनी ठेवलेलं आहे. आणि इथे कढीपत्त्याचं झाड आहे हे. हे झाड आहे कढीपत्त्याचं आणि त्याच्यावरचं आहे ते शेवग्याच्या शेंगांचं आहे. तर अशा प्रकारे खूप सारी झाडं आलेत, तुम्ही पाहू शकता. यातलं मी घेऊन जाणार आहेत बरेचसे माझ्या बाल्कनीमध्ये प्लांटिंग करायला.
आणि इथे माती विकत भेटते, बऱ्याचदा मी सांगितलंय. तर हे सगळं म्हणजे लावायचं कोणाला शेती म्हणण्यापेक्षा कोणाला प्लांटिंग करायचं असेल तर प्लांटिंगच्या वस्तू आहेत या इथे. आणि इथे माती आहे, तर अशा पॅकेट्समध्ये इथे माती भेटते. तर ही माती जवळजवळ लिटरवर असते, तर 20 लिटर 50 लिटर अशी असते. तर आम्ही इथूनच माती घेऊन जातो. आणि इथे खूप सारी माती. हॅलो, आणि आम्ही आता निघालेलो आहोत गिफ्ट मार्केटला. तर गिफ्ट मार्केटवरूनच आलो होतो, परंतु गाऊ कराटेवरून आल्यानंतर माझे मिस्टरवरून आले. सो राघव आम्ही सगळेजण चाललो गिफ्ट मार्केटला पॉट घेण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो आम्ही कोणते पॉट घेतो, कारण तिथे पाहिले मी रोजचे जास्त नव्हते, परंतु बाकीचे इंडोर प्लांट्स खूप सारे आहेत. तर मे बी इंडोर्स वगैरे घेऊ जास्त. आणि आम्ही आता सिटी सेंटरला निघालोय. आमचा प्लॅन चेंज केला आम्ही प्लांट आणायला चाललो होतो गिफ्ट मार्केटला. आणि गाऊ राघवच्या प्रॅममध्ये बसली आहे, ती खूप मजा करते त्यात. आणि ॲक्च्युली काय आहे की ही प्रॅम आहे आमची, ती खूप स्ट्रॉंग आहे. तर राघवला पहिल्यांदाच बसवलंय. ती कराटेवरून आली आणि तिला आम्ही तसंच घेऊन आलो बाहेर. सो थकली आहे ती, म्हणून तिला म्हटलं बस काय नाही, दोन प्राम आहेत, अजून एक प्राम आहे, तर ती काढायची आता. त्याला पुढे खायला वगैरे ठेवायला आहे राघवसाठी. मी आलोय मॅकडॉनल्डला. नंतर घ्या ना आईस्क्रीम का आताच त्याला काय. आणि यानंतर आम्ही गिफ्ट मार्केटला गेलो पुन्हा आणि त्यानंतर घरी आलो. तर गिफ्ट मार्केटमधून आम्ही काही इंडोर प्लांट्स घेतले आणि एक आउटडोअर प्लांट देखील घेतले. तर तुम्हाला घरी गेल्यावर मी दाखवेलच काय काय घेतलंय. आणि आम्ही आता सिटी सेंटरवरून आलो. तर मी स्प्लॅशमध्ये दोन टॉप घेतले, एक पिंक आणि एक व्हाईट. एक ब्ल्यू माझी पॅन्ट आहे जी मी मॅक्समधून घेतली आणि एक पिंक आहे, ब्ल्यू आणि पिंक. तर त्यावरती टी शर्ट नव्हते, म्हणजे बाहेर जर जायचं म्हटलं तर त्याच्यावर घालायचं काय हा प्रश्न पडतो. सो मी आता टी शर्ट घेतले दोन त्यावरती आणि खूप छान आहेत. 49ला दोन भेटले स्प्लॅशमध्ये. सो आणि तुम्हाला म्हटलं होतं आम्ही गिफ्ट मार्केटमधून काही खरेदी करणार आहे. सो गिफ्ट मार्केटमधूनही आम्ही काही प्लांट घेतलेत. तर हे घेतलंय रोज प्लांट, म्हणजे गुलाबाचं झाड आहे हे एक गुलाबाचं झाड आहे आणि हे माहिती नाही कसलं आहे, पण हे इंडोर प्लांट आहे. आणि हे देखील एक इंडोर प्लांट आहे. आणि ह्या दोन कुंड्या आहेत हे इंडोर प्लांट लावण्यासाठी. आणि गुलाबाच्या झाडासाठी ही एक मोठी कुंडी आणली, ही बाहेर लावायची आहे कारण गुलाबाचं झाड बाहेरच येईल, आतमध्ये नाही येणार. सो अशा प्रकारे आम्ही हे तीन झाडं आणि त्याच्यासाठी तीन कुंड्या आणल्यात. आणि अजून काहीतरी आणलंय, माती कुठे आहे? आणि इथे ही माती आहे. तर अशा प्रकारे ही माती आणली, एवढी अशी आहे, भरपूर आहे ही माती.
हॅलो, आणि आता आमचं सगळं आवरलं, कारण आम्ही जेवण वगैरे बाहेरूनच करून आलो, तर आता काही भूक नाही आहे, आता काही बनवणार नाही. आणि आता पसाराही आवरायचा थोडासाच आहे, जास्त नाही आहे. पण उद्या माझ्या मिस्टरांना ऑफिस आहे आणि गाऊला सुट्टी आहे, सो उद्या लवकर उठावं लागेल डब्यासाठी. तर आता झोपणार आहे आणि लवकर झोपलं की सकाळी लवकर जाग येते, सो मी ट्राय करते की लवकर झोपेल. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते आणि तुम्हाला जर खरंच आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.